नमस्कार. आज अ, पाऊस पडल्यानंतर त्या दिवशी जो व्हिडिओ केला होता त्यानंतरची परिस्थिती बघा. अ, परत फक्त थोडे या ठिकाणी अ, फक्की मारली, नंतर ती फक्की वाहून गेली आणि हा हा खड्डा आज तुडुंब भरलेला आहे. नवीन जर अ, प्रवासी या मार्गावरून जर आला तर तो पाय धुण्यासाठी जरी बाजूला खड्ड्यात असा उतरायचा जरी प्रयत्न केला तर तो खाली जाऊ शकतो आणि त्याचा मृत्यू होऊ शकतो. आणि छोटे मोठे मुलं या रस्त्यावरून अ, ये जा करत आहेत आणि शाळकरी मुलं येत असतात. तर शाळकरी मुलं या रस्त्यावरून अ, ये जा करताना त्यांना या खड्ड्याचा मोठा धोका होतो आहे. गुत्तेदार यांनी अ, या संबंधित अ, Kajala dharwanta अ, या रस्त्यावर जो धारवंट्यानजीकचा जो पूल आहे, अ, बांधकाम सुरू केलं आहे, ते पावसाच्या या दरम्यान सुरू केलेलं आहे. तर अ, वास्तविक तुम्ही आता बघू शकता ही गाडी कुठून आली. हे खचण्याच्या मार्गावर आहे, एकदम डांबरीला चिटकून घेतलं आहे. तर संबंधित अ, गुत्तेदारांनी या ठिकाणी अजूनही बॅरिगेट लावलेले नाहीत. तुम्ही बघू शकता हा धोका प्रचंड आहे आणि एखादी घटना अ, झाल्यावर रड रडत बसण्यापेक्षा त्याच्यावर अ, आवाज उठवण्यापेक्षा ती घटना भविष्यात होऊ नये यासाठी हा प्रयत्न आहे. त्यामुळे संबंधित गुत्तेदारांनी हे लवकरात लवकर काम अ, एकतर हे बुजून घ्यावं आणि पाऊस उघडल्यानंतर हा हे काम करावं आणि वाहतुकीला अडथळा करू नये. धन्यवाद.